नमस्कार शेतकरी मित्रांनो, गोसृष्टी नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभरा पीक व्यवस्थापन आणि ते व्यवस्थापन कसे करायचे ते पाहणार आहोत. आपण स्क्रीनवर पाहू शकता की हरभरा पीक हे याची क्वालिटी कशी आहे आणि कशामुळे आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि उगमशक्ती कशी झाली आहे तेही तुम्ही पाहू शकता. तर आज आपण पाहणार आहोत की हरभरा पीक पेरल्यापासून पीक उगवेपर्यंत आपण जे पाणी देणार आहोत ते पाणी दिल्यानंतर आपल्याला एका एकरासाठी 200 लिटर जीवामृत शिंपडून घ्यायचे आहे आणि हे जीवामृत संपल्यावर परत आपल्याला नंतर 21 दिवसांनी परत एकदा 200 लिटर एका एकरासाठी जीवामृत शिंपडून घ्यायचे आहे. जीवामृत 2 वेळा देणे झाल्यावर परत तिसऱ्या वेळी जीवामृत देण्याची गरज नाही. आपण एका पिकाला फक्त 2 वेळा जीवामृत देऊ शकतो, 3 वेळाही देऊ शकतो, साईड इफेक्ट नाही, पण त्याची गरज नाही. आणि पिकाची यामुळे रोगप्रतिकारक शक्ती आणि सुदृढ बनत असते पीक, त्यामुळे पिकावर कुठलेही रोग किंवा बुरशी अशा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. आणि तुम्ही पिकाची क्वालिटी बघू शकता की ती क्वालिटी सोडणारच नाही शेवटपर्यंतसुद्धा आणि उत्पादनातही वाढ होते. या सगळ्या गोष्टीकडे पाहता आपल्या एका एकरासाठी आपण किमान एक बॅग टाकत असतो, तर DAPची बॅग टाकत असलो तरीही त्या बॅगची किंमत किमान 1400 रुपयापर्यंत आहेत आणि एवढे 1400 रुपये आपले एवढ्या खत व्यवस्थापनामध्ये वाचणार आहेत. 2 वेळा जीवामृत देणे झाल्यावर या पिकामध्ये कुठलाही मर रोग नाही आणि यानंतरही पीक कापणीपर्यंत येईपर्यंत मर रोग येणार नाही अशी माझी खात्री आहे. आणि मी ही शेती 3 वर्षापासून करत आहे. यामध्ये खूप रिझल्ट्स आहेत आणि पिकालाही उत्पादनामध्ये वाढ येत आहे आणि दरवर्षी पीक माझं 1 ते 1.5 क्विंटलने वाढ होत आहे प्रत्येक एकरामध्ये. आणि तुम्ही हरभरा पीक पाहू शकतात, त्यामध्ये भरपूर फुटवे वगैरे आहेत. आपण कुठल्याही दुकानात जाऊन बघा, तुम्हाला फुटवे फुटण्यासाठी किंवा क्वालिटी ठेवण्यासाठी बरेच औषधांचा वापर करावा लागतो आणि 4 ते 5 फवारण्या घ्याव्या लागत असतात. या फवारण्या तुमच्या किमान 3 फवारण्या वाचतील. यामध्ये तुम्ही 2 ते 3 फवारण्यामध्ये तुमचं पूर्ण पीक संपुष्टात येत असते. आणि घाटी अळीच्या प्रादुर्भावासाठी मी माझ्या पिकामध्ये भडं जसं की शाळूचे किंवा ज्वारीचे धांडे दिसत आहेत तुम्हाला हरभरा पिकामध्ये, ते थोडे मोठे झाल्यावर त्यावर पक्षी असतात आणि ते पक्षी हरभऱ्यावरले अळी वेचून खातात. त्याच्यावर 10 ते 15% अळीचं व्यवस्थापन होतं. राहिलेलं व्यवस्थापन आपण फवारणीतून कमी करून घेऊ शकतो, पण तशाही आपल्या फवारण्या कमी होणार आहेत आणि त्यानुसार आपला खर्च कमी होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी पाहता हरभऱ्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकतात. हे तुम्हाला ज्वारीचे दांडे दिसत आहेत, हे त्या अळी व्यवस्थापनासाठीच ठेवले आहेत. मी पक्षी थांबे लावायची गरज नाही. एका हेक्टरमध्ये 50 पक्षी थांबे लावावे लागत असतात. आपण आपल्या पिकामध्ये जर भडं वगैरे टाकले, जसे की एकदल पीक ज्वारी किंवा शाळू किंवा सूर्यफूल यावर पक्षी येऊन थांबत असतात आणि आपल्या पिकातल्या अळ्या वेचून खात असतात. त्यामुळे आपल्याला पक्षी थांबे लावायची गरज नाही किंवा आपण भडं वगैरे टाकू शकलो नाही, तणनाशकाचा वापर करत असलो तर मग आपल्याला पक्षी थांबे लावावे लागत असतात. त्यामुळेही सुद्धा आपला 20 ते 25% खर्च कमी होतो. आणि मित्रांनो, जीवामृत कसे बनवायचे आहेत आणि ते कसे वापरायचे आहेत, शेतामध्ये शिंपडायचे कसे आहेत आणि प्रत्येक पिकाला त्याचं प्रमाण किती आहे, कसं आहे, हे सगळं आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा.